नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition Career Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, जे की पोलीस भरतीमध्ये आपल्याला नेहमी विचारतात. पोलीस भरतीच नाही तर संपूर्ण भरत्यांमध्ये याच्यावर प्रश्न पाहायला मिळतो. समचलन आणि व्यस्तचलन अतिशय सोपा टॉपिक आहे, परंतु आपण जास्त अभ्यास करत नाही किंवा मग त्याच्यावर रिव्हिजन करत नाही, त्याच्यामुळे ते आपली सिली मिस्टेक तिथं होऊ शकते. म्हणून म्हटलं की आजचा व्हिडिओ हा संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुमचे जे समचलन आणि व्यस्तचलनचे जेवढेही डाऊट्स असतील ते संपूर्ण डाऊट्स तुमचे क्लिअर होतील. आणि सध्या विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम चालू आहे, म्हणजे एक ॲटमॉस्फिअर बनलेला आहे. याच्यामध्ये काय होईल तर याच्यानंतर जी ज्यावेळेस या निवडणुकीचा रिझल्ट लागेल तर लगेच ॲड पडणं सुरू होणार आहे. त्याच्यामुळं आतापासून तयारीत राहा विद्यार्थी मित्रांनो, कारण येणारा दोन हजार पंचवीस तुमचाच असला पाहिजे. म्हणून एक जोश घेऊन तुम्ही तयारी करा. आणि नेहमी नेहमी तुम्ही जर ट्वेल्थ फेल पिक्चर पाहिला असेल आणि त्याच्यामध्ये ते रिस्टार्ट लाईफ रिस्टार्ट आहे की नाही, तर रिस्टार्ट करण्यात आपल्याला वेळ घालवायचा नाही आहे. आपल्याला रिस्टार्ट लोक आपण रिस्टार्ट करत बसणार आणि लोक ऑलरेडी तिथं अभ्यास त्यांचा झालेला असेल आणि ते तिथं बाजी मारणार. म्हणून म्हटलं की आपण या रिस्टार्टच्या भानगडीत पडू नका आणि आपण आपला अभ्यास करत राहा. चला तर मग वेळ वाया घालवता चालू करूया आपल्या सेशनला. पहा, समचलन आणि व्यस्तचलन हा एक टॉपिक आहे, अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. एक ते दोन प्रश्न आपल्याला नेहमी पाहायला मिळतातच. मग याला सोडवायचं कसं, सोपंच राहते. पहा, पहिलाच प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. एक्स आणि वाय हे समचलनात असून एक्स बरोबर चोवीस आणि वाय बरोबर छत्तीस असताना एक्स बरोबर वीस आहे तर वाय ची किंमत किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. आपल्याला या प्रश्नाला सोडवायचा आहे. कशा पद्धतीने सोडवणार? सर्वात प्रथम हे समजून घ्या की समचलन वेगळं आहे, व्यस्तचलन वेगळं आहे. आपल्याला इथं समचलनात दिलेलं आहे. कशात दिलेलं आहे? समचलनात. ज्या वेळेस बी आपल्याला कोणती गोष्ट समचलनात देते तर आपण त्याला बरोबर, समजा एखादी एक्स इकडे असेल तर वाय या टाईपनं मांडावं लागेल. परत एक्स ची किंमत जर इथं दिली तर वाय ची किंमत इथंच मांडावं लागेल. त्याच पद्धतीने आपण सोडवणार आहोत. हे झालं समचलनाबद्दल. हे कशाबद्दल? तर हे झालं समचलनाबद्दल. जर व्यस्तचलन असेल तर कशा पद्धतीने सोडवायचं तेही तुम्हाला सांगणार आहोत. पहा, व्यस्तचलन असेल तर एक्स असेल तर गुणाकारात आपल्याला वायच लिहावं लागेल, म्हणजे ॲज it is त्याची किंमत राहील समचलन आणि व्यस्तचलनाची. ओके, चला तर मग या उदाहरणाला आपण सोडवूया. कशा पद्धतीने सोडवणार पहा. एक्स आपल्याला किंमत दिलेली आहे चोवीस. एक्स आणि वाय हे पेपरमध्ये नाही लिहिलं तरी चालते, मी समजण्यासाठी इथं लिहित आहे. एक्स ची किंमत आहे चोवीस, समचलन आहे म्हणून आपण बरोबर देणार, समजलं? समचलन आहे म्हणून इथं बरोबर देणार. आणि वाय ची किंमत दिलेली आहे छत्तीस. ओके, परत आपल्याला एक्स ची किंमत दिलेली आहे, एक्सच्या खाली लिहायची वीस.
बरोबर किती? तिरपा गुणाकार, वाय ची किंमत काढायची म्हटल्यावर आपल्याला वायच्या खाली क्वेश्चन मार्क द्यावा लागेल. इथून तिरपा गुणाकार करायचा, क्वेश्चन मार्क सोबत जी बी संख्या येईल ती छेदात येईल. मग पहा इथं कशा पद्धतीने लिहिणार आपण, वीस गुणिला छत्तीस, वीस गुणिला छत्तीस छेदात जाईल चोवीस. पहा याला भाग कोणत्या कोणत्या संख्येने जाते, चारा पंच वीस, ओके, चार सखम चोवीस, सहा नवर भाग जातो, सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, सहा आणि पाच उरलेला आहे, गुणाकाराचं चिन्ह आहे, सहा पंच तीस हे वाय ची किंमत असेल विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीने आपण त्याला सोडवू शकतो. हा झाला पहिला प्रश्न. आपण पॉइंट नुसारही पाहू, छेद व अंशानुसारही पाहू. संपूर्ण व्हिडिओ पहा, तुमचे जेवढे बी डाऊट असतील ते संपूर्ण डाऊट आपण इथं क्लिअर करणार आहोत. ओके, आता विद्यार्थी मित्रांनो उदाहरण क्रमांक आपण दुसरा पाहणार आहोत. तुमच्या स्क्रीनवर उदाहरण क्रमांक दुसरा आहे. पहा, एक्स आणि वाय समचलनात असून एक्स बरोबर दोन पॉईंट पाच आणि वाय बरोबर सात पॉईंट पाच असताना वाय बरोबर एक पॉईंट पंचवीस असल्यास एक्स ची किंमत किती, एक्स बरोबर किती आपल्याला काढायचं आहे. कशा पद्धतीनं काढणार आहोत आपण? तर विद्यार्थी मित्रांनो इथं लक्ष द्या, आपल्याला एक्स आणि वाय समचलनात दिलेला आहे, म्हणजे हे समचलन आहे आणि हे व्यस्तचलन आहे. आपल्याला माहित आहे की समचलनात आपण बरोबरचं चिन्ह देतो आणि तिथून तिरपा गुणाकार करत असतो, परंतु व्यस्तचलनात दिल्यावर आपल्याला संख्या ऍज it इजच घ्याव्या लागतात, हे समोर आपण पाहणारच आहोत. ओके, मग काय म्हटलं मी, प्रत्येक वेळेस एक्स आणि वाय देतील असंच नाही, तर इथं ए बी देऊ शकते, एक्स वाय देऊ शकते, काहीही देऊ शकतात, काहीही प्रॉब्लेम नाही, आपल्याला ऍज it is मांडायचं आहे. मग मांडत असताना कशा पद्धतीने मांडणार पहा, आपल्याला काय दिलेलं आहे, एक्स आणि वाय दिलेला आहे. ओके, एक्स ची किंमत दिलेली आहे दोन पॉईंट पाच, वाय ची किंमत बरोबरच्या चिन्हात कारण समचलनात आहे म्हणून आपण बरोबर दिलं सात पॉईंट पाच. परत आपल्याला इथं वाय चीच किंमत दिलेली आहे, किती आहे एक पॉईंट पंचवीस, तर एक्स बरोबर किती, इथं आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे. इथून करणार आपण तिरपा गुणाकार. तिरपा गुणाकार करत असताना ह्या दोन संख्या अंशात राहतील, म्हणजेच दोन पॉईंट पाच गुणिला एक पॉईंट पंचवीस छेदात येईल सात पॉईंट पाच. ओके, आता तुम्हाला माहित आहे की पॉईंट इथं दिलेला आहे, दशांश पूर्णांकात आलेला आहे, तर याला आपल्याला पॉईंट काढायचे आहे. पॉईंट कशा पद्धतीनं काढणार आहोत पहा, याला मी पंचवीस समजतो, याला मी एकशे पंचवीस समजतो. ओके, छेदात याला सात पॉईंट पाच समजतो म्हणजे पंच्याहत्तर समजतो. ओके, पॉईंट नंतर इथे तीन अंक आहे, छेदात किती अंक आहे? एकच अंक आहे. म्हणजे आपल्याला कुठं शून्य वाढवावं लागेल तर छेदात आपल्याला शून्य वाढवायचे आहेत. ओके, दोन शून्य आपण वाढवले, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, भाग जातो का? इथं दोन शून्य कट केले आपण, इथं लिहिले. ओके, पंचवीसने भाग जाईल का? यस, तर इथं भाग द्या, पंचवीस पाच सव्वाशे. ओके, पंचवीस एक पंचवीस, उरला किती तर पाच उरले, पंचवीस दोन्ही पन्नास. आता भाग जात नाही तर याची किंमत येईल पाच छेदात बारा, म्हणजे आपल्याला याची किंमत भेटलेली आहे पाच छेदात बारा. ओके, इथपर्यंत क्लिअर आहे. या पद्धतीने आपल्याला त्याला सोडवायचं आहे. छेद व अंशात असू शकते. ओके, क्लिअर आहे काही प्रॉब्लेम? आता समोरच्या उदाहरणाकडे आपण जाणार आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण क्रमांक तिसरा तुमच्या स्क्रीनवर आहे. कशा पद्धतीने सोडवायचा आहे पहा. छेद व अंशात दिलेला आहे तर इथं घाबरायचं काम नाही. सोडवत असताना आपल्याला केअरफुली सोडवायचं आहे. पहा कशा पद्धतीने सोडवणार. तिसऱ्या क्रमांकाचं उदाहरण आहे, एम आणि पी समचलनात असून एम बरोबर तीन छेद चार आणि पी बरोबर दोन छेद तीन असताना एम बरोबर एक छेद दोन असल्यास पी बरोबर किती, म्हणजे आपल्याला इथं पी ची किंमत काढायची आहे. मग इथं छेद व अंशात दिलं तर घाबरण्याचं काम नाही, ऍज it is आपल्याला लिहायचं आहे. एम दिलेला आहे आणि पी दिलेला आहे, बरोबर आहे. एम आणि पी आपल्याला दिलेला आहे. मग हे समचलनात आहेत, कसे आहेत? समचलनात आहे. सध्या समचलनच पाहत आहे, नंतर व्यस्त चलनाकडे आपण जाणार आहोत. मग पहा याला आपल्याला सोडवायचं आहे. कसं सोडवणार? एम ची किंमत दिलेली आहे तीन छेदात चार, समचलन आहे म्हणून इथं बरोबर. त्यानंतर पी ची किंमत दिलेली आहे दोन छेदात तीन. परत आपल्याला इथं एम ची किंमत एमच्या खालीच लिहायची आहे एक छेदात दोन बरोबर किती. तिरपा गुणाकार इथून करायचा आहे आपल्याला. तिरपा गुणाकार करत असताना या पद्धतीने करणार आपण. ओके, चला तर मग आपल्याला लिहित असताना जी म्हणजे याच्यासोबत जाते क्वेश्चन मार्क सोबत त्याला छेदात घ्यायचा आहे. तर मग छेदात घेत असताना कशा पद्धतीने घेणार पहा, लक्ष द्या. एक छेद दोन ओके गुणिला दोन छेद तीन आणि त्याच्या छेदात त्याच्या छेदात घेतला आपण तीन छेद चार, तीन छेदात चार. तर इथं लक्ष द्या, हे कटला, हे दोन कटले, उरला किती इथं एक छेद तीन उरलेले आहेत. आता भागाकार उलट गुणाकार म्हणजे ही संख्या याच्यासोबत गुणाकारात जाईल, म्हणजेच इथं चार छेदात तीन येईल, चार छेदात तीन येईल. तर मग लक्ष द्या याला कशा पद्धतीने सोडवणार आहोत. चार एक चार आणि तीन त्रिक नऊ हे आपल्या फायनल प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपल्याला याला सोडवायचं आहे. ओके, समजलं असेल तुम्हाला कशा पद्धतीने आपण सोडवलेलं आहे. आता समोरच्या उदाहरणाकडे आपण जाणार आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो, थोडासा टाईप चेंज करू आपण आणि व्यस्त चलनाकडे वळूया. पहा, चौथ्या क्रमांकाचं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे. जे आणि क्यू व्यस्त चलनात असून जे बरोबर पंच्याहत्तर आणि क्यू बरोबर अठ्ठेचाळीस आहे असल्यास पी बरोबर दोनशे तर क्यू ची किंमत किती? आताच आपण पाहिलं होतं की आपल्याला व्यस्त चलन जर दिलं, व्यस्त चलन काय, व्यस्त चलन जर आपल्याला दिलं तर आपल्याला एक्स गुणिला वाय घ्यावं लागते. या पद्धतीने आपल्याला घ्यावं लागते व्यस्त चलनात. ओके, पहा व्यस्त चलनात कशा पद्धतीने घेणार आपण, या पद्धतीने. ओके, मग आता आपल्याला जे आणि क्यू ची किंमत दिलेली आहे, जे आणि क्यू व्यस्त चलनात असून व्यस्त चलन दिलेलं आहे आपल्याला, जे ची किंमत दिलेली आहे पंच्याहत्तर आणि व्यस्त चलन असल्यामुळे इथं गुणाकार. ओके, क्यू बरोबर अठ्ठेचाळीस बरोबर आहे, तर पी बरोबर किती? पी ला आपल्याला काय करायचं आहे, पी ला घ्यायचं आहे छेदात. पी ला किती कुठे घेणार आपण, डायरेक्ट छेदात घेणार आहोत, म्हणजेच आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. ओके, मग पहा इथं भाग द्यायचा आपल्याला, भाग देत असताना डायरेक्टली आपल्याला छेदात घ्यायचा आहे जी संख्या दिलेली आहे ती. ओके, पहा याच्यामध्ये आपल्याला काहीही केलं तरी आपल्याला भाग देता येते. तर मग भाग देत असताना पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस आठ दोनशे, आठ एक आठ, आठ सखम अठ्ठेचाळ, उरलं किती तीन गुणाकारात सहा, साईन त्रिक अठरा ही कशाची किंमत असेल तर ही क्यू ची किंमत आहे. ओके, समजलं? व्यस्त चलनात काहीच करायचं काम नाही, आपल्याला ॲज it is घेऊन ज्याची किंमत दिलेली आहे त्याला छेदात घ्यायचं आहे आपल्याला काढत असताना. ओके, पहा अशा पद्धतीने आपण त्याला सोडवणार आहोत. समोर जाऊया, आणखी छेद व अंशात बी पाहूया, पॉईंटची बी पाहूया. संपूर्ण व्हिडिओ पहा, ए टू झेड डाऊट तुमची इथं क्लिअर करणार आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण क्रमांक आपण पाचवा पाहणार आहोत. व्यस्त चलनाचंच उदाहरण आहे, परंतु हे समजून घ्या की आपल्याला सोडवायचं कसं आहे. पॉईंटमध्ये दिलेला आहे, आपण तिथं घाबरलो नाही पाहिजे. पहा पाचवं उदाहरण, आर आणि के व्यस्त चलनात असून आर बरोबर एक पॉईंट पंचवीस आणि के बरोबर चौदा पॉईंट चार आहे. जर के बरोबर तीन पॉईंट सहा तर आर बरोबर किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मग याला सोडवत असताना आपण आर आणि के टाकणार, बरोबर आहे. व्यस्त चलनात आहे म्हणून आपण काय करणार, एक पॉईंट पंचवीस गुणिला चौदा पॉईंट चार छेदात घेणार तीन पॉईंट सहा. ओके, पॉईंट नंतर किती अंक आहे, पॉईंट नंतर वर तीन अंक आहे आणि पॉईंट नंतर छेदात एक अंक आहे. आपल्याला याचा पॉईंट कट करायचा आहे, म्हणजे कशा पद्धतीने करणार पहा.
तर याला एकशे पंचवीस समजणार, याला एकशे चौवेचाळीस समजणार, याला छत्तीस समजणार. ओके, पॉईंट नंतर तीन अंक वर आहे, एक आणि हे दोन, तीन अंक वर आहे, इथं एकच अंक आहे, म्हणजे तीन अंक जर वर आहे आणि एकच अंक खाली आहे तर छेदात आपल्याला दोन शून्य वाढवायचे. किती शून्य? दोन शून्य. बॅलन्स बरोबर करण्यासाठी आपण दोन शून्य वाढवणार. मग भाग द्यायचा आहे आपल्याला. भाग देत असताना कशा पद्धतीनं भाग देणार आहोत पहा. तर इथं जर छत्तीस न भागला आपण, ओके, छत्तीस न जर भागलं तर छत्तीसचा पाढा येत असेल तर भागा, काही प्रॉब्लेम नाही, तर बाराचा भाग जाते. पहा, बारा न भागू आपण, बारा गुणीला बारा केले तर एकशे चौवेचाळीस, बार त्रिक छत्तीस, हे दोन शून्य कट केले, इथं लिहिले. परत भाग जातो, तीन एक तीन, हे दोन शून्य कट केले, इथं शंभर झाले, तीन चौक बारा. समजण्यासाठी इकडे लिहितो, एकशे पंचवीस गुणाकारात चार उरलेले आहे वर आणि छेदात उरलेले आहेत शंभर. ओके, मग याला सोडवायचं कसं? तर याला सोडवायचं असेल तर पहा, लक्ष द्या, भाग जाते पंचवीस पाच सव्वाशे, पंचवीस चौक शंभर, चार कटला चार कटला, उरलं फक्त पाच. तर आरची किंमत भेटणार आहे आपल्याला पाच. अशा पद्धतीनं आपण याला सोडवलेलं आहे. केअरफुली तुम्हाला समजलं पाहिजे कशा पद्धतीनं सोडवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक सांगतो की जीवनात कधीही हार मानू नका. जर तुम्ही हार मानली तर तुम्हाला शंभर टक्के कुठं ना कुठं अपयशी व्हावं लागते. आणि नेहमीच जर आपण एका क्षेत्रात हार मानली ना तर आपण कोणत्याच क्षेत्रात टिकत नाही. म्हणून म्हटलं की एक तुमच्यात स्पिरिट असू द्या की आपल्याला स्पर्धा परीक्षा क्रॅक करायची आहे आणि त्या स्पिरिटनुसार तुम्हाला तयारी करायची आहे. व्यक्ती कुठंच कमी पडत नाही, फक्त तो पडतो तर आपल्या विचाराने कमी पडतो. आपला विचार जर पॉझिटिव्ह असेल तर आपल्यासोबत कोणतीही गोष्ट पॉझिटिव्ह होत असते. आणि पॉझिटिव्ह थिंकिंग करा विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला तिथं समजलं पाहिजे की कशा पद्धतीनं आपल्याला कोणत्याही प्रॉब्लेमला फेस करायचा आहे. ओके, जर एकदा तुम्ही कोणत्याही प्रॉब्लेमला फेस केला तर तुम्ही शंभर टक्के जीवनात यशस्वी होता. आणि पोलीस भरती काही एवढी काय हार्ड नाही आहे. आणि सध्याच काही मॅनिफेस्टोमध्ये आपण पाहिलेलं आहे की पंचवीस हजार फक्त मुलींच्या जागा काढणार आहे पोलीस भरतीच्या, बरोबर आहे. तर तुम्हाला तयारी करायची आहे दाटून. ओके, चांगलं मेहनत करावं लागेल तुम्हाला. जर तुम्हाला जर तुम्ही मुली आहे आणि तुम्ही जर तयारी करत असाल पोलीस भरतीची तर पंचवीस हजार जागा निघणार असं एका पार्टीनं सांगितलेलं आहे. पार्टीचं नाव नाही घेत मी, परंतु तुम्हाला समजलं पाहिजे की मॅनिफेस्टोमध्ये दिलेलं आहे तर ते शंभर टक्के त्यांचे वादे पूर्ण करणारच. ओके, मग आपण समोरच्या उदाहरणाकडे जाऊया. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण सहावं उदाहरण पाहणार आहोत. अतिशय महत्वाचे उदाहरण आहे. आपण पाहत आहे समचलन आणि व्यस्तचलन, आणि याच्यामध्ये आपल्याला नेहमी पोलीस भरतीमध्ये पेपरमध्ये क्वेश्चन विचारतात म्हणजे विचारतातच. म्हणून म्हटलं की आपले एक एक टॉपिक जर तुम्ही क्लिअर करत राहिले तर तुम्हाला येणाऱ्या पेपरमध्ये शंभर टक्के कुठं ना कुठं फायदा होणार आहे. सहावं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे. एक्स आणि वाय व्यस्त चलनात असून एक्स बरोबर तीन छेदात पाच आणि वाय बरोबर पाच छेदात सहा आहे. जर एक्स बरोबर तीन छेदात चार असल्यास वाय ची किंमत किती, वाय बरोबर किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मग पहा याला सोडवायचं कसं, व्यस्त चलन आहे म्हणून आपण एक्स आणि वाय ची किंमत लिहून घेतली, बरोबर आहे. हे पेपरमध्ये लिहिल्यावर तुम्हाला समजूनच जाते कशा पद्धतीने सोडवायचं. मग पहा एक्स ची किंमत दिलेली आहे पहिली तीन छेदात पाच, व्यस्त चलन आहे म्हणून आपण इथं गुणाकार करणार, ओके, गुणाकारात टाकणार त्याला. वाय ची किंमत दिलेली आहे पाच छेदात सहा आणि छेदात येणार तीन छेदात चार. ओके, मग याला भाग जात असेल तर पहिले भाग द्या, नाही दिला तरी आपल्याला लिहिता येते, काही प्रॉब्लेम नाही. याला वर घेऊन जावं लागेल, सरळ सरळ गोष्ट आहे, इथं कट करा, भाग जाते, तीन कटले, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, पाच कटला, पाच कटला, म्हणजे इथं उरलं एक, इथं काय उरलं मग एक छेदात दोन. ओके, इथली क्रिया काय उरली एक छेदात दोन. आता हे तीन जे आहे हे चार जे आहे पाच सोबत वर जाणार होते, म्हणजे इथं कोण कोणासोबत वर जाणार, चार एक सोबत वर जाणार आणि तीन खाली राहणार. म्हणजे याला भागाकार उलट गुणाकार करत असताना खालची संख्या वर लिहावं लागते आपल्याला. मग भाग जाते परत इथं बे एक बे, बे दोन्ही चार, बे एक बे म्हणजे दोन उरला आणि तीन उरलेला आहे. म्हणजे हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल वाय ची किंमत बरोबर किती, दोन छेदात तीन. अशा पद्धतीनं आपण समचलन आणि व्यस्तचलनावरची काही उदाहरणं पाहिलेल्या विद्यार्थी मित्रांनो. समोरच्या भागामध्ये आपण याच्यापेक्षाही हार्ड उदाहरणं पाहणार आहोत, जे की त्याच्या नेक्स्ट लेवलची उदाहरणं असतील. हे जनरल उदाहरणं आहेत आणि हे पेपरमध्ये विचारतात, बेसिक बेसिक विचारतात. हे बेसिक बेसिक मी तुम्हाला इथं क्लिअर केलेलं आहे. समोरच्या टाईपमध्ये आपण हार्डेस्ट लेवलची उदाहरणं पाहणार आहोत. संपूर्ण टॉपिक जर तुम्ही इथे क्लिअर केला तर तुमचे दोन मार्क फिक्स होऊ शकतात शंभर टक्के. आणि एक स्पिरिट घेऊन या तुमच्या अंदर, जेणेकरून तुम्हाला समोरची जॉब भेटली पाहिजे, आपले जे वर्दीचं स्वप्न आहे ते वर्दीचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत याला शेअर करा विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून त्यांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.